Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा. खंबाळेच्या निलेश पाटलांनी करून दाखवलं, पडळकर गटाचा सच्चा कार्यकर्ता निलेश नेताजी पाटील हे तसं युवा नाव. खानापूर तालुक्यातील खंबाळे भाळवणी हे त्यांचं गाव. निलेश पाटील हे तसे गेल्या अनेक वर्षापासूनचे भाजपचे कार्यकर्ते. निलेश पाटील यांचं कुटुंब भारतीय जनता पार्टीचं गेल्या अनेक वर्षापासूनचं आहे. त्यांचे वडील, त्यांचे चुलते यांनी भारतीय जनता पार्टीतच आपला कार्यकाल गाजवला. निलेश पाटील हे वयाच्या कमी वयापासूनच राजकारणात सक्रिय झाले. आमदार गोपीचंद पडळकर यांच्याबरोबर ते सावलीसारखे उभे राहिले गेले. अनेक वर्ष त्यांनी आमदार गोपीचंद पडळकरांबरोबर घालवली. पडळकर गटात असताना अनेक ऊन पावसाळे त्यांनी खाल्ले. कधी पडळकर यांना चांगले दिवस आले तर कधी त्यांचा प्रवास खडतर झाला. पण त्यांच्याबरोबर सुरुवातीपासून असणारे निलेश पाटील हे कधीही डगमगले नाही. काही दिवसांपूर्वीच भारतीय जनता पक्षातील खानापूर तालुक्यातील अनेक जण पडळकर गटाला सोडून गेले. त्यानंतर मात्र पडळकर गटाबाबत अनेकांनी प्रश्न निर्माण केले. मात्र त्यानंतरही या गटात काम करणारे निलेश पाटील कधीही मागे हटले नाही. विटा येथील त्यांचा मेळावा असो किंवा खानापूर मतदारसंघातील कुठलाही कार्यक्रम असो, निलेश पाटील हे नेहमीच अग्रेसर असतात. आळसंद इथं काल नुकताच पडळकर गटाचा मेळावा संपन्न झाला. यामध्ये मंत्री जयकुमार गोरे, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार सदाभाऊ खोत, जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख, माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांच्यासह भारतीय जनता पार्टीतील अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी महिलांची संख्या या मेळाव्याला लक्षणीय होती. खरं तर ग्रामीण भागात असा मेळावा घेणं हे कार्यकर्त्यांसाठी मोठं कठीण काम असतं, परंतु निलेश पाटील यांनी ते करून दाखवलं. आळसंद परिसरातील सर्वात मोठा असणारा हा हॉल त्यांनी लोकांच्या गर्दीनं भरून दाखवला. पडळकर यांच्यावर प्रेम करणारे अनेक लोक या मेळाव्यासाठी उपस्थित झाले होते. त्यामुळं या मेळाव्याची चर्चा मतदारसंघात रंगली आहे. परंतु या मेळाव्याचं खरं श्रेय निलेश पाटील यांना जातं. त्यामुळे निलेश पाटील यांनी करून दाखवलं असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही.
हिंदू हृदय सम्राट आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा सत्कार राहिला आहे. मी संयोजकांना विनंती करतो की त्यांनी एक बुकेतून सत्कार करायचा. प्रथमतः माझ्या नेत्याचे सर्वोच्च नेते, राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री, लाडक्या बहिणींचा लाडका देवाभाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यकर्ता संवाद मेळावा, महामेळावा, या मेळाव्यासाठी उपस्थित असलेले.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.